पण आम्हाला ते टेक्निकली लक्षात येतं. आपले लाईनमन त्याला दोन घंटे तीन घंटे डीपी बंद करतात आणि मग लोड ज्यावेळेस कमी होतो आपला वापराचा त्यावेळेस तो ट्रान्सफॉर्मर चालू करणं म्हणजे त्याला बॅलन्स करतो, बरोबर आहे आपण. तर हे आता आम्ही आम्ही तरी म्हणजे याच्यामध्ये थांबणार नाही आहोत. तर कृपया पुढचे जे काही तीन चार मुद्दे आहेत त्यापैकी तुमच्या हातात ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी तुम्ही मला तात्काळ द्या.
महिन्यात दहा दहा हजार रुपये बिल भरते आणि ह्या दोन पाच सहा महिन्यामधून माझ्याकडून बिल भरले गेलं नाही, माझे पती वारले म्हणून माझी लाईट कट केलेली. तर मी म- म- सहा सात महिन्यात दहा दहा हजार रुपये बिल भरलं नाही, तर मग रेकॉर्ड पहा कसं आहे काय आहे म्हणून. आज बारा हजार रुपये बिल आलं म्हणून मी बिल भरलं नाही, माझी कॅपॅसिटी तेवढी नाही बिल भरायची.
बिल बघू, टप्पा तुम्हाला ज्यांची कॅपॅसिटी त्यांना टप्पा करून देऊ, टप्प्यानुसार तुमचं बिल भरत घेऊ आपण आणि चालू ठेवू सप्लाय.
मग ते तरी मी म्हणलं मी दहा हजार रुपये बिल बिल आलं तर मी दोनदा करून भरते.
स्थिती आहे. मग आमच्या परिसराची पंच्याण्णव टक्के वसुली आहे, तेरा हजार ग्राहक आपल्या या सबस्टेशनवरती आहेत. तुम्हाला तीन कोटी रुपये वसूल या ठिकाणी करून दिल्या जातात. मग आम्हाला तुम्ही अंधारात का ठेवता? आणि यामागे सगळ्यात महत्वाचं कोणी असेल तर ही जॅक्सन एजन्सी आहे. म्हणून मी या ठिकाणी जरी आपण दहा तारीख म्हणत असलात तरी मला याची शाश्वती नाही, कारण आपण वर्क ऑर्डर देऊन तेरा महिने झालेले आहेत आणि हे काम किती दिवसाचं आहे माहिती आहे का? फक्त वीस दिवसाचं सगळं काम आहे. त्यातलं जवळपास फाउंडेशनचं काम झालेलं आहे. आज पॉवर ट्रान्सफॉर्मर या ठिकाणी अन्नत्याग उपोषणाला बसल्यानंतर आपण खालून उचलून त्या फाउंडेशनवरती ठेवलेलं आहे, एस्टॅब्लिश केलेलं आहे. परंतु हे काम येत्या दहा तारखेपर्यंत पूर्ण होईल याची आम्हाला शाश्वती नाही. त्यामुळे हे उपोषण मी जोपर्यंत हे काम या ठिकाणी मार्गी लागत नाही, कारण आज जर उपोषण या ठिकाणी थांबवलं तर उद्या हे काम थांबणार आहे. एक महिना किंवा दहा दहा तारखेपर्यंत यासाठी आता आम्ही वेळ नाही देऊ शकत. ऑलरेडी आपल्याकडे तेरा महिने या ठिकाणी आम्ही या जॅक्सन एजन्सीला दिलेले आहेत. तर असं नाही की आम्ही अचानक उपोषणाला बसलोय. मागच्या तीन महिन्यापासून मार्चपासून वेळोवेळी मी हा तिसरा पत्रव्यवहार पूर्ण करून त्यानंतर आपण उपोषणाला बसलेलो आहोत. जर आपण लाईट बिल नाही भरलं तर आपण मीटर पिढी करता. मग आपल्या एमएससीबीच्या कायद्याप्रमाणे ज्या ग्राहकांना आपण आठ आठ तास, पाच पाच तास, सहा सहा तास लाईट बंद ठेवता, तर आपल्याला जे ट्रान्सफॉर्मर बंद आहे, या ट्रान्सफॉर्मरवर असलेले इतके इतके कनेक्शन आहे त्यांना आपण पन्नास रुपये तासाप्रमाणे पैसे एमएससीबीनं ग्राहकांना द्यायचे आहेत. जो काही एमएससीबीचा ग्राहकांसाठी असलेला नियम आहे त्या नियमाला धरून आपण ही आतापर्यंत जी मागच्या तीन महिन्यातली नुकसान भरपाई आमच्या ग्राहकांना प्रति तास पन्नास रुपये प्रमाणे किंवा जे काही कायदा आहे त्या कायद्याप्रमाणे देण्यात यावी. जेव्हा असा ठाम निर्णय या ठिकाणी होईल तेव्हाच हे उपोषण या ठिकाणी थांबेल, अन्यथा ते उपोषण मी निरंतर चालू ठेवणार आहे जोपर्यंत.
तात्काळ उद्यापासून सगळी एजन्सी आमची इथे राहील, एजन्सीचे नंबर राहतील. आपण सूचित केल्याप्रमाणे सगळे जनमित्राचे नंबर ज्या ज्या मंदिरामध्ये किंवा ग्रामपंचायतमध्ये ह्या सगळीकडे लावल्या जातील, माझे नंबर सगट. माझी विनंती आहे की आपण जेवढे बी सांगितले त्याच्यावर आम्ही शंभर टक्के काम करून तुम्हाला आउटपुट करून दाखवू. आपण हे नियोजित आपलं उपोषण आहे वापस घ्यावं, ही आमची कळकळीची विनंती आहे सर.